आओ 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 भैया, आओ. चलिए.
तर मित्रांनो नमस्कार, Gaurav Pawar Satarkar YouTube चॅनलमध्ये आपलं सर स्वागत आहे. आज कराड येथे वडगाव येथे एक भव्य असं मैदान झालं आणि त्यात एका जोडीने कमाल करून दाखवली. आदत वासरू होतं आणि त्यात एक नंबरचा मान मिळवला आहे राजा या आदत वासराने. आपल्यासोबत त्याची टीम आणि मालक दा मालक पण आहे. दादा नमस्कार, काय सांगाल?
नमस्कार नमस्कार.
मगाशीच आपण सेमीला पण बाईट घेतली होती आणि अक्षरशः तुफान गाडी पळाली होती आणि परत प्रेक्षकांना पण ह्या जोडीने दाखवून दिलं की खरंच आज एक नंबर करणार होती हीच जोडी आणि केला पण. काय सांगाल?
काय आता बैलांची क्षमता आपण कसं काय ओळखू शकतो? त्यांच्यामध्ये क्षमता होती आणि त्यांनी केला, आनंद आहे.
हा नक्कीच. काय सांगाल, म्हणजे इकडं मैदानात येऊन एक अक्षरशः म्हणजे धुमाकूळ घातला या जोडीने, काय सांगाल, काय आजचा आनंद काय आहे?
काय आपण त्यांच्यासाठी घेतलेली मेहनत त्यांनी आपल्याला परत फेड केली असं म्हणावं लागेल.
ज्यावेळी फायनलला गाडी जाते त्यावेळी तुमच्या मनात काय वाटत होतं की आज गाडी नंबर करेल का नाही, काय वाटत होतं तुम्हाला?
नाही नाही, गुलाल व्हायला पाहिजे एवढीच अपेक्षा होती आमची. किती नंबर होईल हे कधी आम्ही ठरवलंही नाही आणि कोणी ठरवूही नाही शकत.
नक्कीच एक वेगळाच आनंद आहे तुमचा आज आणि अक्षरशः पब्लिकने तिथे धुमाकूळ घातला, म्हणजे ज्यावेळी गाडी एक नंबरला लागली त्यावेळी आणि म्हणजे गाडी अंतरावर लागली अक्षरशः.
हो हो.
काय सांगाल, म्हणजे तुम्हाला एवढी अपेक्षा होती का आज? म्हणजे ज्यावेळी घरातून निघाला होता त्यावेळी तुम्हाला काय अपेक्षा होती?
आता इथे मैदानावर येणारा प्रत्येक गाडी मालक काही ना काही अपेक्षा घेऊनच येतो.
हा.
जर प्रत्येक जण अपेक्षा नाही घेऊन आला तर आठच लोक येतील इथे, है की नाही?
नक्की, बरोबर.
त्याच्यामुळे प्रत्येक जण अपेक्षा घेऊन येतो, तशी आम्ही पण अपेक्षा घेऊन आलो होतो.
हम्म
आणि आम्ही बैलांसाठी केलेली मेहनत त्यांनी त्याची म्हणजे काय म्हणतो आपण जाण ठेवून त्याचं रिटर्न दिलं असं म्हणता येईल.
बरोबर. आणि जोडी म्हणजे तुमचा घरचा साज हा, मग कसं काय म्हणजे घरचाच साज घेण्याचं म्हणजे आणण्याचं कारण काय?
घरचं साज. कारण काही नाही, दोन्ही बैल चांगली पळतात आणि याच्या आधी पळवली होती, चांगल्या फरकानं पळत होती, मग त्याच्यामुळं जनरलला म्हणजे ओपनला पळवायचा निर्णय घेतला आणि पळवली.
हा. हम्म तिकडे कशी पळत होती गाडी?
चांगली फरकानं पळत होती, म्हणजे आदत बैला चांगल्या फरकानं पळत.
चांग म्हणजे तिकडचं तुमचं शंकरपट?
नाही, म्हणजे आम्ही तीन फेऱ्यात पण याच्या आधी दोन तीन मैदान केले, एक नंबरात राहिली होती गाडी ते आधी पण.
हा बर. आणि आजच्या मैदान म्हणजे इकडे मला वाटतं या काळ्या मातीच्या रानात पळ पहिल्यांदाच पळालाय का?
नाही, दुसऱ्या वेळा आलो, ते टेकवडीच्या मैदानात एक नंबर केला होता मागच्या आठवड्यामध्ये, आणि आज दुसरी वेळा.
हा बर. हा हा नक्कीच. काय सांगाल, तुमच्या टीमची ही मेहनत आहे, म्हणजे तुम्ही मागाशी पण मला म्हटलं होतं की सुट्टी मेकर आम्हाला कमी पडतात, पण इथल्या पण माणसांनी मदत केली.
हो हा, नाही इथल्या लोकांनी खूप मदत केली, जसे आमच्या
नाही नाही, इकडचे सुट्टी मेकरच होते तुमचे, म्हणून आमची गाडीनं पण एक नंबर केला.
म्हणजे इकडच्या सगळ्या लोकांनीच, म्हणजे इथं ही जी गाडी पळाली ही प्रत्येक प्रेक्षकांची गाडी पळाली असं म्हणजे असं आम्हाला वाटलं आणि
मेन मुद्दा आमचे सुट्टीवाले वेगळे राहते.
नक्कीच
तसा आनंदही झाला. प्रत्येकाने आनंदही साजरा केला, आपली गाडी म्हणून आनंद साजरा केला आणि प्रत्येकाने मेहनत घेतली, प्रत्येकाने म्हणजे त्याच्यामध्ये काही ना काही खारीचा वाटा दिला.
नक्कीच, कारण मी जल्ल बरोबर.
आमचे भाऊ भुजबळ असतील, रफिक मुलानी असतील, दुसरे आमचे रफिक भैया सुट्टी मेकर असतील, त्यांनी म्हणजे प्रॉपर व्यवस्थित सुट्टी केली तिन्ही फेऱ्याला आणि चांगली गाडी पळाली.
हा हा बरोबर. बर. आणि सेमी नंतर ना अक्षरशः काही काही लोकांची चर्चा झाली की म्हणजे आता तुम्ही तुमच्याकडे हे वासरू आहे, पण भविष्य काळात तुमचा काय विचार असणार आहे वासराबद्दल?
नाही, विचार तर काहीच नाही, त्याच्याबद्दल काही ठरवलेलं नाही आहे.
नाही. हा, काय असं सेमी नंतर तुम्हाला फोन वगैरे आले का काय?
तर विचार काय आता, गटापासून खूप फोन आले, सेमीपासून आले.
हा,
आता मागच्या वेळेला तीन चार मैदानात आम्ही एक नंबर फायनल केला. फोन येतात.
पण तुमच्याकडेच राहणार कायम?
अजून तसं काही ठरवलेलं नाही आहे आम्ही, म्हणजे राहील.
बर.
आता एवढं मोठं नाव करतोय म्हणल्यावर बाय डिफॉल्ट तो राहणारच.
आणि आदत वासरू असून त्याच्या जोडीला पण दुसरा एक नामांक म्हणजे नंदी पाहिला, त्याचं नाव काय होतं?
सम्राट नाव आहे त्याचं, घरचाच बैल, घरचाच बैल आहे तो.
सम्राट बद्दल काय सांगाल? घरचाच बैल आहे, दावणीला एकत्र असतात ते.
हा, हो, एकत्रच असतात.
नक्कीच. आणि ही जोडी म्हणजे अगोदर पण पळाली थोडक्यात.
हो, अगोदर पण म्हणजे मी काय म्हणतो, याच्या आधी जेवढे मैदानाला गेलो तीन फेऱ्याच्या, तेव्हाही म्हणजे प्रत्येक वेळा गुलाल घेतला.
हा हा हा. आणि तुम्ही मगाशी मला म्हटलं की मी इंजिनियर आहे, पण इंजिनियर असून तुमचा हा नाद कसा काय?
हो, बघा आता नाद म्हणजे काय, वाईट नादापेक्षा चांगला नाद आहे.
नक्कीच बरोबर आहे, कारण ह्या क्षेत्रात येऊन माणसं म्हणजे कमवता येतात, खूप जणांचं भेटीगाठी होतात. आणि मेन म्हणजे आता तुमचं बैलानं पण नाव केलंय, नाव पुढे अजून करणार आहे तो.
हो हो
काय सांगाल, म्हणजे ह्या मैदानात एक मोठं मैदान होतं, नामांकित मैदान होतं आणि त्यात म्हणजे भव्य असं बक्षीस पण होतं आणि हे बक्षीस तुम्हाला मिळालंय, म्हणजे काय सांगाल, म्हणजे बक्षीस पण आहे म्हणजे मिळालंय तुम्हाला हे?
हो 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 हो, बक्षीस मिळालं. खूप चांगलं आयोजन केलं होतं मैदानाचं. बक्षीस रक्कम पण खूप चांगली होती.
हा,
मैदान रीतसर पार पडलं आणि सगळ्या लोकांनी सहकार्य केलं, त्याच्याबद्दल सगळ्यांचे अभिनंदन आणि आभार.
नक्कीच तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा.
धन्यवाद.
धन्यवाद. पुढच्या मैदानात नक्कीच भेटू. धन्यवाद.
नक्कीच.